नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय, पॉईंट अकराचा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. एखाद्या नागरिकाने स्वतःवर दुसऱ्या राजाचे नियंत्रण कबूल केले तर त्याचे नागरिकत्व आणि कुटुंब संबंध याबद्दलचे हक्क नष्ट होत असत, परंतु त्याचे वैयक्तिक स्वातंत्र्य अबाधित राहत असे. अशा परिस्थितीत त्याला इतर नागरिकांबरोबर सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरू देत नसत. त्याच्यावर असला बहिष्कार घालण्याचा हेतू हा की त्याने रोमन राज्याच्या बाहेर जाऊन राहावे. तो स्वतः रोमन राज्याच्या बाहेर निघून गेला नाही तर त्याला रोमन साम्राज्याबाहेर हद्दपार करण्यात येत असे. वैयक्तिक स्वातंत्र्य व नागरिकत्व यांना काही बाधा न येता सुद्धा एखादा माणूस कुटुंब संबंध तोडू शकत असे. नागरिकत्व हे प्रथम जन्मावरून मिळत असे. एखाद्या गृहस्थाने कायदेशीर लग्न केले असेल व त्याची पत्नी गरोदर झाली तेव्हा तो जर नागरिक असेल तर त्याच्या मुलाला त्याच्या बापाचे नागरिकत्व प्राप्त होत असे. बेकायदेशीर लग्न झालेल्या जोडप्याला जर मूल झाले तर त्या मुलाला त्याच्या आईचे हक्क प्राप्त होत असत. एखाद्या रोमन नागरिकाच्या गुलामाला काही विशिष्ट विधी करून नागरिकत्व देता येत असे. हा नियम पुढे बदलण्यात आला. या बदललेल्या नियमाप्रमाणे गुलामगिरीतून मुक्त केलेला गुलाम काही विधी केल्यानंतर संपूर्णपणे नागरिक होत नसे, तर त्याला परदेशी माणसाचा दर्जा प्राप्त होत असे. जस्टिनियन बादशहाने उपरिनिर्दिष्ट बदललेला नियम नष्ट केला. त्याने पूर्वीचा नियम चालू केला. या नियमाप्रमाणे गुलामगिरीतून मुक्त केलेला गुलाम रोमन नागरिकत्वाचे हक्क उपभोगू शकत असे. नागरिकत्वाचे हक्क बहुधा मेहरबानी खातर देण्यात येत असत. एखादी व्यक्ती किंवा संबंध जात यांना असले हक्क देण्याचा ठराव रोमन लोकांची सार्वजनिक सभा किंवा कायदेमंडळ अथवा रोमन बादशाह हे मंजूर करीत असत. ही नागरिकत्वाचे हक्क देण्याची पद्धत आणि अलीकडची परदेशी माणसांना नागरिकत्व देण्याची पद्धत ह्यासारख्या स्वरूपाच्या होत. एखाद्याचे नागरिकत्व तीन तऱ्हांनी नष्ट होत असे. एक, वैयक्तिक स्वातंत्र्य नष्ट झाल्यामुळे, उदाहरणार्थ एखादा रोमन गृहस्थ युद्धात कैदी म्हणून पकडला गेला तर. दोन, एखाद्याने रोमन नागरिकत्व सोडून दिले व दुसऱ्या राज्याचे नागरिकत्व मिळवले तर. आणि तीन, कोणी काही अपराध केला असेल तर त्याला शिक्षा म्हणून काही दिवस किंवा कायमचेच हद्दपार करणे. रोमन कायद्यान्वये एखाद्याला सामाजिक दर्जा असला तर त्याला सर्व सामाजिक व राजकीय हक्क उपभोगता येत असत. म्हणजे त्याला मतदान करता येत असे किंवा त्याला एखाद्या सरकारी पदाचा अधिकार स्वीकारता येत असे. कायद्याच्या दृष्टीने एखाद्याचा दर्जा काय आहे यावर त्याचे राजकीय हक्क अवलंबून असत. ज्याला सामाजिक दर्जा व कायद्याच्या दृष्टीने असलेला दर्जा ही दोन्ही असत त्याला सामाजिक व राजकीय हक्क उपभोगता येत असत.
ज्याला फक्त सामाजिक दर्जा असे त्याला फक्त सामाजिक हक्क उपभोगता येत असत, त्याला राजकीय हक्क नसत. ज्याला कायद्याच्या दृष्टीने दर्जा असे त्याला राजकीय हक्क असत. कायद्याच्या दृष्टीने असलेला दर्जा दोन तऱ्हांनी नष्ट होत असे. वैयक्तिक स्वातंत्र्य नष्ट झाले तर व एखाद्या गुन्ह्याबद्दल शिक्षा झाली तर. वैयक्तिक स्वातंत्र्य नष्ट झाले तर कायद्याच्या दृष्टीने असलेला दर्जा संपूर्णपणे नष्ट होत असे. केलेल्या गुन्ह्याचे स्वरूप जसे कमी अधिक गंभीर असेल त्या मानाने गुन्हेगाराला कमी अधिक स्वरूपाची शिक्षा देण्यात येत असे. दिलेली शिक्षा ज्या स्वरूपाची असेल त्या मानाने गुन्हेगाराचा कायद्याच्या दृष्टीने असलेला दर्जा कमी करण्यात येईल. रोमन कायद्याप्रमाणे प्रतिवादीला निरनिराळ्या स्वरूपाची नुकसान भरपाई द्यावी लागत असे. त्याचप्रमाणे त्यांचे राजकीय हक्क नष्ट करण्यात येत असत. यामुळे त्याला मतदान करता येत नसे किंवा एखाद्या पदाचा अधिकार स्वीकारता येत नसे. रोमन कायद्यान्वये निरनिराळ्या लोकांना जे हक्क दिले होते व काहींवर अपात्रतादर्शक निर्बंध लादलेले होते यांची जी वर माहिती दिली आहे तीवरून दिसून येईल की सदर हक्क व निर्बंध एकाच पायावर आधारलेले होते. म्हणजे एका जातीचे हक्क एका पायावर व दुसऱ्या जातीचे हक्क भिन्न पायावर आधारलेले नव्हते. हीच गोष्ट अपात्रतादर्शक निर्बंधाबद्दलची. हे हक्क व निर्बंध अंमलात आणण्याच्या अगर न आणण्याच्या काही मर्यादा कायद्याने ठरवलेल्या होत्या. अशा प्रकारची रेखीव व्यवस्था ब्राह्मणी धर्मग्रंथात आढळत नाही. अधिकार, हक्क व अपात्रतादर्शक निर्बंध यांची उभारणी जातीय पायावर केलेली आहे असे ब्राह्मणी धर्मग्रंथावरून दिसून येते. एवढेच नव्हे तर सर्व प्रकारचे अधिकार व हक्क त्रैवर्णिक जातींना देण्यात आलेले आहेत आणि सर्व प्रकारचे अपात्रतादर्शक निर्बंध फक्त शूद्र जातीच्या वाट्याला टाकलेले आहेत. हे ब्राह्मणी धर्मग्रंथाचे वैशिष्ट्य होय. वरील स्तंभात मांडलेले विचार ब्राह्मणी धर्मग्रंथाला मानणारे लोक मान्य करणार नाहीत. रोमन कायद्यान्वये अधिकार, हक्क व अपात्रतादर्शक निर्बंध यांची उभारणी जातीय पायावर केलेली आहे असे ते प्रतिपादन करतील. त्यांचे हे म्हणणे अमीर उमराव लोक व सामान्य लोक यांच्या बाबतीत खरे आहे. तथापि इतर बाबतीत त्यांचे म्हणणे खरे ठरत नाही हे पुढील विवेचनावरून दिसून येईल. पहिल्या प्रथम हे लक्षात ठेवले पाहिजे की सामान्य लोक गुलाम नव्हते. त्यांना सामाजिक व राजकीय हक्क असत. त्यांच्याकडून काही स्वरूपाचे गुन्हे झाले तर त्या हक्कात फेरबदल होत असत, परंतु ते फेरबदल कायमच्या स्वरूपाचे नसत. सामाजिक बाबतीत त्यांच्यावर दोन निर्बंध होते. अमीर उमरावांच्या मुलामुलींशी त्यांच्या मुलामुलींची लग्ने बेकायदा ठरवलेली होती. हा सामान्य लोकांवरील निर्बंध इसवी सन पूर्व चारशे पंचेचाळीसमध्ये दूर करण्यात आला. या बाबतीत जो कायदा करण्यात आला त्यान्वये अमीर उमराव व सामान्य लोक यांचे विवाह कायदेशीर ठरवण्यात आले. सामान्य लोकांवर दुसरा एक निर्बंध होता. या निर्बंधान्वये सामान्य लोकांना रोमच्या देवळात पुरोहित आणि धर्माधिकारी होता येत नसे. हा निर्बंध इसवी सन पूर्व तीनशे मध्ये दूर करण्यात आला. पहिल्यांदा सामान्य लोकांना मताधिकार आणि पदाधिकार हे नव्हते. रोमचा सहावा राजा सर्विथस टुलियस याच्या कारकिर्दीत सामान्य लोकांना मताधिकार देण्यात आला. रोममध्ये प्रजासत्ताक राज्यपद्धती इसवी सन पूर्व पाचशे नऊ मध्ये सुरू झाली. नंतर काही वर्षांनी सामान्य लोकांना पदाधिकारही देण्यात आला. सामान्य लोकांना पदाधिकार मिळाल्यानंतर इसवी सन पूर्व चारशे चौऱ्याण्णव मध्ये सामान्य लोकांची न्यायालय स्थापन करण्यात आली. इसवी सन पूर्व चारशे एकवीस पासून इसवी सन पूर्व तीनशे छत्तीस पर्यंतच्या काळात मोठमोठ्या दर्जाच्या सर्व जागा सामान्य लोकांना मिळाल्या. इसवी सन पूर्व दोनशे सत्याऐंशी साली होर्टिन्सियन कायदा पास करण्यात आला. या कायद्यान्वये असे जाहीर करण्यात आले की सामान्य कायदेमंडळात जे कायदे मंजूर करण्यात येतील ते सर्व रोमन लोकांना लागू होतील. सामान्य लोक व अमीर उमराव यांच्यामधील सामाजिक व राजकीय बाबतीतील भेदाभेद या कायद्याने संपूर्णपणे नष्ट केले. अमीर उमराव लोक व सामान्य लोक हे राजकीय हक्कांच्या बाबतीत समानतेच्या भूमिकेवर कसे आले याचा थोडासा इतिहास वर सांगितला. अमीर उमराव लोक व सामान्य लोक हे सामाजिक व राजकीय हक्कांच्या बाबतीत समान पायरीवर आले. एवढेच नव्हे तर सामान्य लोकांना अमीरपद मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला. उत्तम कुळात जन्म होणे आणि जवळ खूप पैसा असणे या दोन गोष्टींमुळे रोमन समाजात दर्जा व वैयक्तिक प्रतिष्ठा मिळत असे. न्यायाधीशाच्या उच्च प्रतीच्या जागा ज्यांना मिळत त्यांचे वैयक्तिक महत्त्व त्या जागांमुळे वाढत असे. जो गृहस्थ न्यायाधीश असे त्याचे त्या पदामुळे मिळालेले महत्त्व त्याच्या मुलांना मिळत असे व ते महत्त्व त्याच्या घराण्यात चालू राहत असे. सामान्य लोकांना न्यायाधीशाच्या जागा मिळू लागल्यामुळे त्यातील न्यायाधीश व घराणे ही महत्पदाला चढली. कित्येकांनी अमीरपद मिळवले. काहींनी अमीरपणाच्या बाबतीत मूळच्या अमीरांवर ताण केली. पात्रतादर्शक अधिकार व अपात्रतादर्शक अधिकार यांची विभागणी रोमन कायद्याने जातीय पायावर केलेली होती असे जरी गृहीत धरले तरी हे लक्षात ठेवले पाहिजे की सामान्य लोकांवर अपात्रतादर्शक असे जे निर्बंध लादलेले होते ते कायमचे नव्हते. ते निर्बंध काही काळ अस्तित्वात होते, पण ते कालानुक्रमे नाहीसे झाले. ही वस्तुस्थिती लक्षात घेतल्यानंतर ब्राह्मणी धर्मग्रंथांना उचलून धरणाऱ्या लोकांना हे कबूल करावे लागेल की हक्क, अधिकार आणि निर्बंध यांची वाटणी ब्राह्मणी धर्मग्रंथाप्रमाणेच रोमन कायद्यांनी जातीय पायावर केलेली आहे. हे मत सपशेल चुकीचे आहे. रोमन कायद्याने अमीर लोक व सामान्य लोक यांच्यामधील सामाजिक व राजकीय बाबतीत नोंद नष्ट करून त्यांना एका पायरीवर आणून ठेवले. त्याप्रमाणे त्रैवर्णिक जाती व शूद्र जात यांच्यात असलेले भेद ब्राह्मणी धर्मग्रंथकारांना नष्ट करून त्रैवर्णिक जाती व शूद्र यांना एका समान पायरीवर आणून का सोडले नाही, या प्रश्नाचे उत्तर देण्याची जबाबदारी ब्राह्मणी धर्मग्रंथांना उचलून धरणाऱ्या लोकांवर आहे.
वरील विवेचनावरून दिसून येईल की अधिकार, हक्क व निर्बंध यांची जी वाटणी जातीय पायावर केलेली आहे ती ब्राह्मणी धर्मग्रंथातील कायद्यांनी, रोमन कायद्यांनी नव्हे. ब्राह्मणी कायदे आणि रोमन कायदे यांच्यात दुसरे दोन महत्त्वाचे भेद आहेत. फौजदारी खटल्याच्या बाबतीत रोमन कायदे सर्व नागरिकांना समानतेने वागवीत असत. म्हणजे फौजदारी खटल्याच्या बाबतीत अमीर व सामान्य लोक यांना समसमान हक्क होते. गुन्हेगार कोणताही नागरिक असो, अमीर असो वा सामान्य दर्जाचा असो, त्याला त्याच्या गुन्ह्याप्रमाणे दंड व शिक्षा होत असे. एकाच तऱ्हेचा गुन्हा असला व तो अमीराने केलेला असला तर त्याबद्दल एक शिक्षा व तोच गुन्हा सामान्य नागरिकाने केलेला असेल तर त्याला निराळ्या तऱ्हेची शिक्षा ही पद्धत रोमन कायद्याने मान्य केली नव्हती. ब्राह्मणी कायद्यांनी ही पद्धत मान्य केली होती. हे धर्मसूत्रे व अनेक स्मृती यांच्यावरून दिसून येते. वादी व प्रतिवादी ज्या श्रेष्ठ व कनिष्ठ जातीचे असतील त्यांच्या जातीच्या श्रेष्ठ कनिष्ठपणावर गुन्ह्याबद्दल कमी जास्त शिक्षा ब्राह्मणी कायद्यांनी सांगितली आहे. वादी शूद्र असला व प्रतिवादी त्रैवर्णिक जातीतील एका जातीचा असला तर जी शिक्षा ब्राह्मणी कायदे अशा प्रतिवादाला देतात तिच्यापेक्षा जास्त कडक शिक्षा ते शूद्र प्रतिवादीस देतात. जर त्रैवर्णिक जातीचा वादी व शूद्र प्रतिवादी असेल तर एवढेच नव्हे तर गुन्हा एकाच स्वरूपाचा असला व तो त्रैवर्णिकांपैकी एका जातीतील गृहस्थाने आणि शूद्राने केलेला असला तर त्रैवर्णिक जातीतील गुन्हेगाराला जी शिक्षा ब्राह्मणी कायदे सांगतात त्याच्या अनेक पटीने कडक शिक्षा ते शूद्र गुन्हेगाराला सांगतात. फक्त शूद्र गुन्हेगारांना ब्राह्मणी कायद्यात अमानुष शिक्षा सांगितल्या आहेत. ब्राह्मणी व रोमन कायदे यातील हा दुसरा महत्त्वाचा फरक आहे. याशिवाय ब्राह्मणी कायदे व रोमन कायदे यांच्यात असलेला एक विशेष स्वरूपाचा फरक आहे, तो म्हणजे अपात्रतादर्शक निर्बंध नष्ट करण्याबद्दलचा. रोमन कायद्याने निर्माण केलेले निर्बंध कायमस्वरूपाचे नव्हते. काही विशिष्ट परिस्थिती अस्तित्वात असेपर्यंत त्या निर्बंधाची अंमलबजावणी होत असे. ती विशिष्ट परिस्थिती नष्ट झाली की ते निर्बंध आपोआप नष्ट होत असत आणि निर्बंध नष्ट झाले की ज्यावर ते लादण्यात आले होते त्या माणसाला आपली स्वतःची प्रगती घडवून आणून समाजात मानाचा दर्जा प्राप्त करून घेण्यास मोकळीक मिळत असे. ज्या विशिष्ट परिस्थितीमुळे निर्बंध अस्तित्वात आले ती परिस्थिती कायमस्वरूपाची राहावी अशी खटपट रोमन कायद्याने कधीच केली नाही. उलट अंशी ज्या परिस्थितीवर निर्बंध टिकून राहत असत ती परिस्थिती दूर करण्याचे रोमन कायद्याने प्रयत्न केले व ते प्रयत्न यशस्वी झाले. ही गोष्ट सामान्य लोक, गुलाम, परदेशी लोक आणि धर्महीन लोक यांना रोमन कायद्याने जे वेळोवेळी निरनिराळे हक्क दिले त्यावरून दिसून येते. रोमन कायद्याने अपात्रतादर्शक निर्बंध प्रथम जरी काही लोकांवर लादले तरी ते कालांतराने त्यांनीच नष्ट केले.
धर्मसूत्रे व स्मृती यांनी शूद्र लोकांवर अपात्रतादर्शक निर्बंध एकदा जे लादले ते कायमचेच. त्या निर्बंधात कधीकाळी काही फेरफार करावा अशी त्यांनी मुळीच तरतूद ठेवलेली नाही. या सर्व गोष्टी लक्षात घेतल्या तर धर्मसूत्रे व स्मृती यांनी शूद्रांना कायमचेच गुलामगिरीत खितपत पडावे अशी जी तरतूद केलेली आहे ती किती अमानुष आहे हे कळून येईल. याहीपेक्षा कठोर कसाई करणी धर्मसूत्रे व स्मृती यांनी केली आहे ती ही की शूद्रांवर जे निर्बंध लादलेले आहेत ते कोणत्या रीतीने पाळावेत याबद्दलच्या काही अटी सांगितलेल्या आहेत. या अटीला बाधक असे जर कोणी कृत्य केले असेल तर ते कृत्य गुन्हेगारीचे ठरवले आहे व त्या गुन्ह्याबद्दल जबरदस्त शिक्षा सांगितली आहे. उदाहरणार्थ, वैदिक मंत्र म्हणण्याची शूद्राची योग्यता नाही म्हणून त्याला वैदिक यज्ञ करण्याचा अधिकार नाही. धर्मसूत्रांनी हा जो निर्बंध घातला आहे तो फारसा घातक नाही व त्याबद्दल कोणी निषेधही करणार नाही. परंतु धर्मसूत्रांनी या निर्बंधापेक्षा भयंकर घातक दुसरे निर्बंध लादले आहेत. वेदाध्ययन करणे किंवा वेदमंत्रांचे घोष ऐकणे हे शूद्राला निषिद्ध आहे व हे कृत्य गुन्हेगारीचे आहे. शूद्राने वेद अध्ययनाचा गुन्हा केला तर त्याची जीभ तोडावी आणि त्याने वेदमंत्राचे घोष ऐकले तर त्याच्या कानात तापवून वितळवलेल्या शिशाचा रस ओतावा. शूद्राने आपल्यावरील निर्बंध झुगारून देण्यास धडपडू नये म्हणून त्याला दहशत घालण्यासाठीच धर्मसूत्रांनी वरील प्रकारच्या रानटी शिक्षा शूद्रांना सांगितलेल्या आहेत. ब्राह्मणी धर्मग्रंथकारांनी शूद्रावर इतक्या रानटी स्वरूपाचे निर्बंध कोणत्या कारणास्तव लादले असतील? शूद्राबद्दल त्यांचा इतका खुनशी दृष्टिकोन का होता? दुसरे असे की ब्राह्मणी धर्मग्रंथ शूद्रावर कोणते निर्बंध लादले आहेत याबद्दल पाडा वाचतात. ते म्हणतात, शूद्रांना उपनयन विधीचे अधिकारी पद स्वीकारण्याचा आणि मालमत्ता जमवण्याचा अधिकार नाही. पण हे कोणत्या कारणास्तव याबद्दल ब्राह्मणी ग्रंथ कधी उलगडा करीत नाहीत. त्यांचा सर्व जमाना तिसमारखांचा आहे. शूद्रांचे वैयक्तिक वर्तन समाजाला घातक आहे म्हणून तो सर्व गोष्टीला अपात्र व त्याबद्दल त्याला शिक्षा ही केलीच पाहिजे अशा प्रकारची मनोवृत्ती ब्राह्मणी ग्रंथांनी दाखवलेली आहे. पण ही मनोवृत्ती गूढ वाटते. हे गूढ उकलण्यासाठी आपल्याला ब्राह्मणी ग्रंथाची काही मदत होणार नाही. ती मदत दुसरीकडून मिळवली पाहिजे.